श्रोते हो, कल्पना करा, एकीकडे शिवपुत्र वीरभद्र आणि दुसरीकडे स्वयं मच्छिंद्रनाथ. दोन महापराक्रमींचा असा संग्राम की ज्यामुळे दुसरी सृष्टी निर्माण होऊ लागली आणि त्रिदेवांना स्वतः अवतरावे लागले. उत्तर कोकणात वीरभद्र व मच्छिंद्रनाथ यांची भेट झाली आणि क्षणातच युद्ध भडकले. वीरभद्राचे कालिकास्त्र, मच्छिंद्रनाथांची मूळ माया, निर्माण झालेली प्रलयासारखी दृश्ये. पण शेवटी त्रिदेव प्रकट झाले आणि युद्ध थांबले. देवांनी मच्छिंद्रनाथांना अनेक दिव्य वरदानांनी गौरविले. पुढे वज्रेश्वरी येथे त्यांनी उष्ण जलकुंड निर्माण केली आणि देवीस प्रसन्न केले. श्रोते हो, हा नवनाथ भक्तिसार अध्याय फक्त ऐकल्याने चिंता नष्ट होते आणि जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटका होते. तुम्ही सगळे नोकरी, घर, मुलं, जबाबदाऱ्या, वेळ नाही, काही हरकत नाही. फक्त रोज काही वेळ माझ्या व्यंकटेश ज्योतिष या यूट्यूब चॅनेलवरील दररोज अपलोड होणारे नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्यायांचे व्हिडिओंचे श्रवण करा आणि नवनाथ भक्तीत सामील व्हा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय नवनाथ लिहा.